मनोबळावर निवडणूक लढवण्याच्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे मुख्य मुख्य जी हे आहे निर्णय तो तुम्हीच घेणार आहे किंवा वरची लोक होते पण अशा मध्ये छोटे पक्ष जे आहेत उदाहरणार्थ आपण विनय कोरेंचा जो तर त्यांनी तर आपल्या उमेदवारी जाहीर करायला सुरुवात केलेली आहे तर आशांचं हे बंड आहे की त्यांना तुम्ही फ्री हँड दिलेला आहे असं आहे की ज्या एकापेक्षा जास्त पक्ष असतात त्यावेळेला शिवसेना बी जे पी राष्ट्रवादी सोडाच पण एखाद्या छोट्या पक्षाने सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी तयारी करायची असते राजकारणामध्ये कधी काय भांडण होईल आणि वेगळं लढावं लागेल सांगता येत नाही चौदा दोन हजार चौदाचं उदाहरण दोन हजार चौदाला जर आम्ही सगळ्या जागा लढाव्या लागतील अशी तयारी केली नसली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी जागे आम्हाला उमेदवार देता आले असतात पण आम्ही सगळ्या जागे उमेदवार देऊ शकलो आणि एकशे बावीस जागा ता जिंकू शकलो याचं कारणच असं एकशे तेवीस जागा कारणच जसं की आम्ही सदा सर्व काळ शंभर टक्के प्रतिशत भाजप याचा प्रयत्न करत म्हणजे मग आम्हाला युती नको असते तर युती हवी असते पण युती आम्हाला आमच्या टर्म्सवर हवी हो असते आणि आमच्या टर्म्स म्हणजे काय तर दुसरा अन्याय करणार नाही अरे वाजिब बोला यार योग्य बोला यार आणि मग वाजिब जे बोलत नाहीत त्यांच्याशी युती तुटते आणि त्यामुळे पहिला मुद्दा असा की सगळ्यांनी सगळ्या मतदारसंघाची तयारी न करणं म्हणजे राजकीय दृष्टी मूर्खपणा आहे सगळ्यांनी करत राष्ट्रवादीनंतर करा आता मुद्दा आहे की जनसुराज्यासारखे जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या बाबतीमध्ये हे गृहीतच आहे की त्यांना तो जो त्यांचा सिटिंग मतदारसंघ मिळणार आहे आता त्यांनी पण आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणं चुकीचं काय मग आईसुद्धा रडल्याशिवाय देत नाही असं म्हणून मग एक दोन चार मतदारसंघामध्ये बोलून ठेवायचं याचा अर्थ ते त्या वाढीव दोन चार जागा म्हणजे त्यांची जी सिटींग आहे त्याच्यात कोणाचं दुमतच नसतं पण वाढीवमध्ये त्यांनी म्हणायचं असतं शक्य झालं तर द्यायचं पण असतं असत्यामुळे त्यांनी वेगवेगळे मतदारसंघ घोषित केले याचा अर्थ ते त्यांना मिळाले ह्याचा अर्थ ते त्याच्यात अडून बसतील असं विशेषतः विनय बाबतीत तर कधीच होणे शक्य नाही तिथेच होतं काय सांगाल बरं मी पहिलं मांडतो आणि ते मांडल्यानंतर असं होईल की जवळजवळ तुमचे प्रश्न दहा टक्केवर आले नेहमीचे दहा टक्के मध्ये संजय राऊत वगैरे असतीलच त्यामुळे पहिला आपल्या बैठकीसंबंधी मांडतो की, की माननीय अमित भाईंचा महाराष्ट्राचा विभागशा प्रवास सुरू आहे त्या विभागच्या प्रवासामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा आज संध्याकाळी सहा ते साडेआठशे सा अडीच सा तासाचा वेळ त्यांनी दिलेला आहे दोन दिवसात चार ठिकाणचे मेळावे आटपायचे असल्यामुळे त्यांचा शहरामध्ये बाकी कुठलाच कार्यक्रम नाही एअरपोर्टला आले की डायरेक्ट बटस्थाने येतील साधारणतः पश्चिम महाराष्ट्राचे शासकीय पाच जिल्ह्यांना संघटनात्मक सोय प्रवासाची कॉर्डिनेशन म्हणून तेरा जिल्हे गेले आहेत त्या तेरा जिल्ह्यामध्ये ते प्रत्येक जिल्ह्याला अपेक्षित कोण असा निकष दिलेला आहे तो निकष पाळल्यानंतर अकराशे संख्या अपेक्षितांची झाली जवळजवळ सगळे अमितबाईंची बैठक अमितबाईंना ऐकायला मिळेल अमित भाईना बघायला मिळेल म्हणून सगळे अकराशे जण बैठकीला येतील कारण त्याचा फीडबॅक जो घेतला त्यात येणार आहे येणार आहे असं झालं अमित भाई स्वतः बैठक चालवणार आहेत काही प्रमाणात आमचे राज राज्याचे अध्यक्ष जी प्रास्ताविक करतील मान्य देवेंद्रजी काही राजकीय विश्लेषण करतील पण विचारपूस जी आहे किंवा आपापल्या विधानसभेमध्ये एक एव्हरेज चारशे बूथ असतील आणि त्याला पाच ने भागल्यानंतर साधनता ऐंशी शक्ती केंद्र तयार होत असतील तर सगळी झाली आहेत ना अगदी थेट मंडळाच्याही आतमध्ये जी छोटी रचना असते जी शहरामध्ये असते प्रभाग आणि जिल्ह्यामध्ये असते पंचायत समिती तिथपर्यंत सगळे मोर्चे सगळे प्रकोष्ठ यांचे सगळे साठ पदाधिकारी झाले आहेत ना अशी काही विचारपूस करतील आणि ते काही मार्गदर्शन करतील मागच्या विधानसभा आहे की अशा प्रकारच्या घटना घडणं हे कोणाच्या मनाला क्लेश देणार आहे आणि त्यावर ज्या ज्या तपास यंत्रणा असतात त्यांना काम करू द्यावं तर आपटे कोण मला माहीत ते गायब आहे ते तुमच्यावरूनच कळलं पोलीस सक्षम आहेत पोलिसांच्या स्टेप्स असतात शेवटी वॉन्टेड करायचं असतं ते करतील आणि सध्या पोलिसांची यंत्रणा इतकी परफेक्ट आहे की अगदी मोबाईल बंद करून पातळात जरी बसला तरी ते शोधतात आणि त्यामुळे सरकारी यंत्रणा तपास यंत्रणा आता एन्काउंटर झाला का स्वतःच्या बचावासाठी पोलिसांनी ते केलं त्यासाठी एक सी आय डी इन्क्वायरी होती सुरू झाली आहे एक निवृत्त न्यायाधीशाची कमिटी अपॉइंट झालेली आहे त्याची आई वडील कोर्टात गेलेले आहेत दादबागाला बघू हाच प्रॉब्लेम झाला आहे विरोधकांचा की ते संविधान बदलता बदलणारा ते आमच्यावर आरोप करून ते संविधान मानतच नाही ते कोर्ट मानत नाही ते सी डी सी आय डी म्हणत नाही ते सी बी आय म्हणत नाही आणि काहीच मानत नाही काही झालं की सुप्रीम कोर्ट सगळ्यांवर आरोप करतो आम्ही संविधान मानतो संविधानाचं रक्षण करतो आम्हाला सगळ्या सिस्टीम मान्य काय अपेक्षित आहे पश्चिम महाराष्ट्रात विशेष करू भाजपचे या ठिकाणी आमदार जे ते जास्तीत जास्त यावे यासाठी तुमची आता काय लागली अमित शहाकडे बघाशी म्हटल्याप्रमाणे वर्षानुवर्ष पश्चिम महाराष्ट्र काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी गड असून ही ला सुद्धा राष्ट्रवादी आणि काँग्रेस मिळून असणाऱ्या संख्या आणि शिवसेना आणि आम्ही महादेश असणाऱ्या संख्या ही जवळजवळ एकमेकांना घासून आहे ती घासणं सोडा यावेळेला आम्ही दोन पावलं पुढे जाऊ म्हणजे अठ्ठावन्न जागा साधारणतः या मतदारसंघाला असतात मी दोन टर्म ह्या मतदारसंघाचा पुणे पदवीधरचा आमदार होतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर धरलं जातं कधी कधी नाशिक धरलं जातं पण आमच्या आम्ही धरताना पश्चिम महाराष्ट्र पुणे सातारा कोल्हापूर सांगली सोलापूर जातो अठ्ठावन्न विधानसभा येतात त्या अठ्ठावन्न विधानसभांमध्ये त्यांच्या पंचवीस जागा असतील तर आमच्या जा एकवीस जागा आहेत तर ह्या उलट वाढतील जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेला समजा भारतीय जनता पार्टीची एकही नाही पण महायुतीची एक आणि सहयोगी पक्ष तीन असे चार होते म्हणजे दहापैकी सहा चार होतो आम्ही सहा ते होतो तर आता दहापैकी सहा सात तिथपर्यंत आमची बदल जाईल आता कसे तर दक्षिण आम्ही जिंकणार होतो कसे तर कोल्हापूर उत्तर आम्ही जिंकणार होतो कसे तर हातकणंगले आम्ही जिंकणार आहोत यावर तुमचं काही मत असेल तर मला सांगा मग ते मी आकडेवारीने करेक्ट करतो लोकसभेला संपूर्ण देशामध्ये संविधान बदलणार अशा प्रकारचं नॅरेशन असू देईल हातकणंगले विधानसभेसारख्या मत राखीव मतदारसंघामध्ये सिटिंग काँग्रेसचा आमदार असताना सुद्धा आम्ही सतरा हजारने पुढे आहोत चाळीस बेचाळीस हजाराचा जो बॅकलॉग आहे तो आम्ही सहा हजारापर्यंत खाली आणला आता त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आली म्हणजे सहा हजाराचा बारा हजार म्हणजे निगेटिव्ह बॅलन्स सोपून पॉझिटिव्ह आम्ही गेलोय हा असं आहे की अमित भाईंच्या उपस्थितीत प्रवेश असल्यामुळे मान्य देवेंद्रजी त्यातलं एक हाती सगळं बोलणं करतायत तो आता ह्या क्षणी मला माहीत नाही की कोणाचा प्रवेश आता युती मोस्ट म्हणतात इंग्लिशमध्ये अधिकाधिक त्यांना समाधान मिळण्या एवढे सोडवण्याचा खूप अटाकोटी आटोकाड प्रयत्न चालला आहे परवा जे तीन रिटायर जजची कमिटी अपॉइंट केलेली आहे एक तर रिटायर जज जे, जे उत्तर प्रदेशचे चीफ जस्टिस होते भोसले जे खुपसहज माहिती असा म्हणून माझी मुख्यमंत्री बाबासाहेब जे चिरंजीव आहेत एक गायकवाड साहेब जे ज्यांच्या काळात पहिल्यांदा आरक्षण मिळालं असे अध्यक्ष रिटायरजेश गायकवाड आणि कुटुंबी दाखले देण्यासाठी सुकरता यावी यासाठी रिटायरजेश शिंदेंची कमिटी के अपॉइंट केली या तीन जणांची कमिटी जी आहे त्यांना इंडिपेंडंट कामं आहेत पण तिघाणी मिळून ह्या सगळ्याचा अभ्यास करायचा त्यांच्याबरोबर पहिली बैठक झाली किंवा अनेक बैठका झाल्या आहेत त्यातली सघन अधिक वेळाची बैठक झाली अगदी परवा मी आणि शंभूराज देसाईंच्या उपस्थितीमध्ये त्या बैठकीमध्ये काही सोल्युशन्स आली आहेत रिटायर्ड जस भोसले विदेशात होते त्यावेळे तीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता हे तिघेही एकत्र असताना त्यात भोसलेसाहेब बहुधा आज उद्याकडे येतील त्यामुळे ते आधी बसून आम्ही जो प्रस्ताव मांडलेला आहे त्या प्रस्तावावर खूप लिगल विचार करतील संध्याकाळी पाचला त्यांच्याबरोबर भेटू आणि संध्याकाळी सातला मंत्रिमंडळातल्या मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली काही प्रमुख मंत्र्यांबरोबर बैठक होऊन जवळजवळ तीस तारखेला यातली सगळ्या समाजाला समाधान देणारी सोल्युशन्स इव्हॉल्व होतील इव्हॉल्ला आम्हाला मराठी शब्द काय तर ठरतील निर्णया आपण देतील असा मला विश्वास आहे सदा सर्व काळ हीच पद्धती असते की एखादं पाचशे कोटीचं काम ठरलं तर ती ते तीन वर्षात पूर्ण करायचं असतं आणि त्यामुळेच त्याच्यात प्रत्येक वर्षीच्या बजेटमध्ये ती तेवढी वनथंड वनथंड प्रोविजन घेतली जाते आणि त्यामुळे बिलं मिळत नाहीत अशी स्थिती महाराष्ट्राच्या कोणीही मुख्यमंत्री असले कोणाचं सरकार असतं मी डब्ल्यू डी मिनिस्टर होतो माझ्याकडे दिवसाला हजार लोकं भेटायला आले तर त्याच्यात जण कॉन्ट्रॅक्टर असायचे आमचं बिल मिळायचं यांचं बिल का राहिलं आहे मग काही प्रोव्हिजन केली जायची मग बिलं दिली जायची सगळ्यांची बिलं दिली गेली चला आता मायडे पैसे या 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 अशी स्थिती राज्याची कधीच नसते थँक्यू मुळात बावनकुळे नावाच्या कोणा नावाला सुधीर मुनगंटीवार नावाच्या कोणा नावाला तो भूकुंड दिला जात नाही ते देवस्थान हे त्या नेत्याशी जोडलं जातं म्हणून तुम्ही म्हणा की बावनकुळेंना दिला पण बावनकुळेंच्या तिथे कोणाला दिला तर कोराडी देवीच्या म्हणजे ज्याला संपूर्ण विदर्भामध्ये नाही संपूर्ण देशामध्ये मोठं महत्त्व आहे म्हणजे राष्ट्रपती महोदय आल्यानंतर त्याने इच्छा व्यक्त केली की के कोर्टा देवी दर्शन घ्यायचे अशा ठिकाणी एखादा दिला गेला तर तो मी तीन वर्ष महसूल मंत्री होतो महसूलच्या नियमाप्रमाणे दिला जातो तर सगळे नियम असतात एक जाहिरात द्यायची असते कोणाला प्लॉट हवाय विचारायचं असतं आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे त्याचा सरकारी हिशोबाने नजराना द्यायचा असतो कधीकधी ते काम खूप महत्त्वाचं असेल तर नजराणा रद्द करण्यासाठी कॅबिनेटमध्ये आणायचं ही सगळी लिगल प्रोसिजर आहे हा एक काळ स्वतःच्या शिक्षण संस्थांना स्वतःच्या साखर कारखान्याना स्वतःच्या सून गिरण्या किती प्लॉट दिले आहेत मी महसूल मंत्री असताना चाप लावला माझ्या तीन वर्षाचा महसूल खात्यामध्ये एक इंचही जमीन कोणाला दिली नाही जी दिली गेली ती चांगल्या कामासाठी दिली गेली ज्या चांगल्या कामासाठी दिली गेली त्याची प्रोसिजर फॉलो झाली दादा सगळे पक्ष विशेष माहिती अपुरी माहिती अपुरी निमित्ताने माहिती तुमची करेक्ट करतो पश्चिम महाराष्ट्र जो काँग्रेसचा आणि नंतर पवार साहेबांचा गड मानला गेला तिथे दहापैकी सहा जागा महाविकासच्या आल्या चार जागा आमच्या एक आणखीन आली असती हां म्हणजे ती कुठलीही येऊ शकली असती एक आणखीन आली असती तर पाच पाच झाल्या असतात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेल्या मतदानात आम्हाला महाविकासपेक्षा दोन लाख मतं जास्त आहेत त्यामुळे काही पिछायट वगैरे झालेले नाही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगली आम्ही जिंकलेली आहे सातारा आम्ही जिंकले आहे पुणे आम्ही जिंकले आहे मावळा आम्ही जिंकलेले आहे आणि त्यामुळे पिछेहाट वगैरे काही झालेलं नाही दोन लाखांनी आम्ही जास्त